आज आपण आलू टिक्की चाट बनवणार आहोत आणि तेही खूप सोप्या पद्धतीने. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो आलू छान अशी उकडून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर मी इथे अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकलेली आहे आणि थोडं बाकी ठेवलेली आहे. आणि इथे मी 7 ते 8 मिरच्या बारीक कापून ठेवलेल्या आहेत, ते पण टाकून घेत आहे. त्याचबरोबर लसूण आणि जिरा मी ठेचून घेतलेली आहे, तो पण टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे मी इथे. त्याचबरोबर आता आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे अर्धा चमच चाट मसाला टाकलेली आहे. त्याचबरोबर मी इथे अर्धा चमचपेक्षा थोडा कमी धना पावडर टाकलेली आहे. त्याबरोबरच चवीनुसार मीठ म्हणजे अर्धा चमच मी इथे मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ वाटलं तर टाकायचं, नाहीतर राहू द्यायचं तसंच. तर बघू शकता आता या प्रकारे आपण हा डो तयार करून घेतलेला आहे आलू आणि तांदळाच्या पिठाचा. आता आपल्याला याची टिक्की बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता या प्रकारे आधी मी छोटे छोटे गोळे घेतलेली आहे, ज्या प्रकारे पोळीसाठी आपण गोळा घेतो त्या प्रकारे. आणि या प्रकारे आता आपल्याला हा टिक्कीचा आकार देऊन द्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. तर आता ही एक टिक्की तयार झालेली आहे. याच प्रकारे सर्व टिक्की बनवून घेऊया. तर बघू शकता सर्व टिक्की बनवून झालेले आहेत. आता आपल्याला यांना फ्राय करायचं आहे. तर फ्राय करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मीडियम गॅसवर आपल्याला यांना फ्राय करायचं आहे. अगदी स्लो गॅस पण नाही करायची आहे आणि अगदी फुल पण नाही. फुल केला तर तुटून जाणार किंवा अगदी स्लो केला तरीही सुद्धा तुटण्याची शक्यता असते, म्हणून मीडियम गॅसवर फ्राय करा. तर बघू शकता आता हे थोडे थोडे फ्राय व्हायला लागलेले आहेत. आता आपण यांना काही वेळ आणखीन फ्राय होऊ देऊया. बघू शकता थोडासा आणखीन डार्क कलर येऊ देऊया. तर बघू शकता या प्रकारे परतून घ्यायचा आहे, म्हणजे पलटवून घ्यायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता आता यांचा कलर छान असं थोडं डार्क आलेला आहे. आता आपण यांना काढून घेऊया. तर आता हे आलू टिक्की तयार झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया आणि कलर बघा अगदी परफेक्ट या प्रकारे कलर होईपर्यंत आपल्याला हे टिक्की मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर काढून घ्यायचे आहेत. तर आता याच प्रकारे सर्व टिक्की आपण फ्राय करून घेऊया. सर्व टिक्की फ्राय करून झालेले आहेत आणि मी आता तुम्हाला इथे प्लेटिंग करून दाखवत आहे. म्हणजे आपण आता या टिक्कींची चाट बनवूया. तर त्यासाठी मी इथे 3 टिक्की घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, यांना असं तोडून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे मॅश केल्यासारखं आपल्याला चमच्याच्या मदतीने यांना तोडून घ्यायचं आहे. अगदी काही मस्त असे तुकडे तुकडे करायचे नाहीत, याच प्रकारे असं तुम्ही करा. त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे दही आणि दही आहे ना आधी छान असं फेटून घ्या. बघू शकता या प्रकारे प्लेन करून घ्या दह्याला आणि त्यानंतरच टाका. तर आता मी इथे दही टाकलेली आहे. दही तुम्ही खट्टा मिठ्ठा कोणताही दही घेऊ शकता. त्यानंतर मी आता इथेही चिंचेची चटणी टाकलेली आहे, चिंचगुळाची चटणी. चिंचगुळाच्या चटणीचा व्हिडिओ पण चॅनलवर अपलोड केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन बघू शकता तुम्ही. आता चिंचेची चटणी टाकल्यानंतर आता आपल्याला टाकायची आहे ती हिरवी चटणी आणि ही हिरवी चटणीची रेसिपीसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याचबरोबर आता मी इथे थोडासा चाट मसाला टाकलेली आहे. चाट मसाला टाकल्यानंतर थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे, जर तुम्ही तिखट खात असणार तर, नाहीतर नका टाकू. मिरची पावडर टाकल्यानंतर चिमूटभर मीठ टाकायचं आहे, मीठ जास्त टाकायचं नाही कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतोच. त्यानंतर आता मी ते कांदे टाकत आहे. कांदे अगदी छान असे बारीक कापून घेतलेले आहे. त्याबरोबरच आता इथे शेव टाकून घेऊया. तर शेव तुम्ही ते बारीक ठोकळ कोणतीही शेव घेऊ शकता, मी ठोकळवाली शेव घेतलेली आहे. शेव टाकल्यानंतर आता मी इथे थोडासा कोथिंबीर टाकून घेत आहे, जस्ट गार्निशिंगसाठी थोडंसं कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि बघू शकता आता ही आपली आलू टिक्की चाट तयार झालेली आहे. आणि बघा असं बाईट घ्यायचा, खूपच टेस्टी लागते ही चाट. तर एकदा तरी या पद्धतीने आलू टिक्की चाट नक्की ट्राय करा, खूपच सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही बनवायला. आणि चिंचेच्या चटणीची आणि हिरव्या चटणीची रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.